छत्रपती संभाजीनगर येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दोन लिपिकांनी 10 वर्षात अनुकंपा लाडपागे समितीच्या शिफारसी आणि सरळ सेवेतून तब्बल 31 जणांना मोठ्या रकमा घेऊन बोगस नियुक्तीपत्रे देऊन मोठा भरती घोटाळा केल्याचं समोर आलंय.
छत्रपती संभाजीनगर येथे सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये मोठा भरती घोटाळा उघडकीस आलेला आहे. विभागातील दोन लिपिकांनी 2015 ते 2025 या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये बोगस नियुक्तीपत्र देत तब्बल 31 जणांना शिपाई, चौकीदार आणि सफाई कामगार पदावर नियुक्त केल्याची चौकशीतून समोर आलं आहे. कार्यकारी अभियंत्याची बनावट स्वाक्षरी वापरून छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड आणि लातूर सारख्या ठिकाणी नियुक्त्या करण्यात आल्या. ही प्रकरणं 6 सदस्यीय समितीच्या चौकशीनंतर उघडकीस आली आहे. वरिष्ठ लिपिक अंकुश हिवाळे आणि कनिष्ठ लिपिक उज्ज्वला नरवडे यांनी शासनाची कोणतीही परवानगी किंवा जाहिरात नसताना भरती केली होती. अनुकंपा लाडपागे समितीच्या शिफारशी आणि सरळ सेवेद्वारे बोगस भरती करून त्यांनी मोठा आर्थिक गैरव्यवहार केला आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत कार्यकारी अभियंता येरेवार यांच्या सूचनेनुसार 15 मे 2025 रोजी अधिकृत चौकशी समिती स्थापन करण्यात आली. त्यानंतर वेदांत नगर पोलीस ठाण्यामध्ये या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव आणि उपनिरीक्षक संतोष जोशी हे करत आहेत.
दाखल झालेली आहे. काय तक्रार आहे?
वेदांतनगर पोलीस स्टेशन येथे कार्यकारी अभियंता शेषराव चव्हाण यांनी येऊन तक्रार दिली की त्यांच्याकडे 2015 ते 2025च्या दरम्यान सिनियर क्लर्क अंकुश हिवाळे आणि ज्युनियर क्लर्क उज्ज्वला नरवडे या स्थापनेवर असताना त्यांनी जे आहे बनावट आदेश तयार करून जे अनुकंपाची भरती आणि लाडपांगे समितीची भरती याद्वारे जे आहे तर काही कर्मचाऱ्यांची जी आहे नियुक्ती करून घेतलेली आहे आणि ती जालना, नांदेड, संभाजीनगर, लातूर या ठिकाणाच्या विविध जे रिक्त पदे होते त्या ठिकाणची त्यांनी ती भरती करून घेतलेली आहे. आणि ही घटना काही थोडं जेव्हा त्यांच्या डिपार्टमेंटला लक्षात आली त्यावेळेस त्यांनी समिती स्थापित केल्यावर त्यांना ती गोष्ट लक्षात आली आणि मग त्यांनी जे आहे पंचनामा करून त्याच्याजवळचे जे डॉक्युमेंट वगैरे हे केले तर त्याच्यावर बनावट सह्या करून अशा पद्धतीचे आदेश निर्गमित केल्याचे दिसलेले आहे. तर त्यामुळे त्यांनी जे आहे आपल्याकडे येऊन तक्रार दिलेली आहे आणि त्यामध्ये आपण अंकुश हिवाळे आणि उज्ज्वला नरवडे यांना आरोपी बनवलेलं आहे आणि त्याच्यावर सध्या जो आहे तपास चालू आहे आणि अशा पद्धतीचे 31 रिक्त पदे त्यांनी भरलेली आहे.
किती पदं रिक्त अशी भरलेली आहे? किती बोगस फॉर्म हे दिले त्यांनी?
काय 31 पदे भरलेली.
31 पदं. दोघांना अटक झाली आहे ताब्यात?
दोघांना नाही, ते फरार आहे कालपासून जेव्हा त्यांना कळालं तर, पण अटक लवकरच आम्ही करणार आहोत. Thank you.